शक्तीपीठ महामार्गाला काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा कडाडून विरोध आहे. मात्र त्याच काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी मात्र शक्तीपीठ महामार्ग विदर्भ विकासासाठी अत्यंत आवश्यक असल्याचं मत मांडत शक्तीपीठ महामार्गाला पाठिंबा दर्शवलेला आहे. एवढंच नाही तर राऊत यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासमोर त्या संदर्भातला प्रस्तावही सादर केलेला आहे. त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाच्या मुद्द्यावरून काँग्रेसमध्ये जोरदार अंतर्विरोध असल्याचं दिसून येत आहे.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर नितीन राऊत आपल्यासोबत आहे. खरं तर विदर्भाच्या विकासाच्या दृष्टीने शक्तीपीठ महामार्गाकरता त्यांनी एक प्रस्ताव मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलेलं आहे. नितीन राऊतजी, आपण काय सांगाल, काय नेमकं पत्रात म्हटलेलं आहे आणि काय म्हणणं आहे आपलं?
दिल्ली, अहमदाबाद आणि मुंबई हा जो इंडस्ट्रियल कॉरिडॉर झाला आहे, त्या इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या धर्तीवर दिल्ली, नागपूर, हैदराबाद, उत्तर भारत आणि दक्षिण भारताला जोडणारा फास्ट इंडस्ट्रियल कॉरिडॉर या ठिकाणी, फास्ट ट्रॅक इंडस्ट्रियल कॉरिडॉर या ठिकाणी तयार व्हावा आणि तो तयार होत असताना त्याला नागपूर गोवा आणि नागपूर मुंबई हे महामार्ग ऑटोमॅटिकली जोडले जातील आणि या ठिकाणी तो गोल्डन ट्रायंगल होईल आणि त्या माध्यमातून विदर्भाचा शाश्वत विकास व्हायला मदत होईल, असा प्रस्ताव मी राज्य शासनाला माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून या ठिकाणी सादर केलेला आहे. तर विदर्भाची जी अवस्था आहे त्याचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. त्यामुळे विदर्भाला जर चांगले दिवस आणायचे असतील तर इथला विकास होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून हा गोल्डन ट्रायंगल जर या ठिकाणी झाला तर गोव्याचं बंदर आणि मुंबईचं बंदर थेट नागपूरशी जोडलं जाईल आणि त्यातनं विकास होईल. विरोध हा प्रशासनामध्ये हो वाढत असलेला भ्रष्टाचार, तांत्रिक बाबी विश्वासात न घेता त्या ठिकाणी त्याचं नियोजन करणे या बाबतीत विरोध होऊ शकतो. कारण कधीही कोल्हापूरच्या लोकांनी विकासाला विरोध केलेला नाही. त्यामुळे जेव्हा विदर्भाच्या विकासाचा प्रश्न उपस्थित होईल, निश्चितपणे त्यांचं याला समर्थन राहील.
ते काँग्रेसचे पश्चिम महाराष्ट्रातले नेते विरोध करताय आणि तुम्ही मात्र भूमिका विदर्भाच्या दृष्टीने वेगळी घेताय, त्यामुळे एक वेगळं चित्र दिसतंय.
विकासाला विरोध करणं हे काँग्रेस पक्षाचं काम नाही आहे. काँग्रेस पक्षाने कधी केलेलं नाही. त्यामुळे विकासाचं समर्थनच या ठिकाणी होईल असं मी समजतो.
राऊत आपल्यासोबत होते. विदर्भाच्या विकासाच्या दृष्टीने शक्तीपीठ महामार्ग किती महत्वाचा आहे त्यांनी अधोरेखित केले. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे.
Zee चोवीस तास.